नमस्कार मंडळी, मी संगीता दोहा कतारमधनं. आज बघा इकडे ना मुलाकडे पूजा करायला घेतली सत्यनारायणाची. ही बघा फोटो नव्हता ना, तर मुलीनी लगेच जाऊन म्हणजे सुनेनी जाऊन पटकन खालून फोटो आणून दिला मला, पण खायची पानं नाही मिळाली. मग हे तांदळाचं आसन दिलं मी आणि फटाफट तिने मला सगळं सामान काढून दिलं. हे बघा तिच्याकडे देवाचं सामान किती सुंदर आहे, देवांना अभिषेक करायला पात्र पण किती छान आहे बघा. तिने फटाफट हे बघा तयारी करून देते आणि मी आता पूजेला बसली, उशीर झाला आहे म्हणून. आणि हे बघा अशा पद्धतीने पूजा चालू केली. आता इथे बाप्पांना, ही बाप्पांची सुपारी, ही कुलदेवतेची सुपारी आणि ती वरुण देवतेची सुपारी, अशा तीन सुपाऱ्या लागतात पूजेला. तीन पानांवरती मांडायचे असतात, पण पानं नाही भेटली ना इथे, मग मी तांदळाच्या आसनावरती त्यांना स्थापन करते. आणि आता सुरुवात करूया पूजेला. हे बघा अशी सत्यनारायण, मी म्हणजे असं मागितलं होतं फक्त की घरात सुख शांतता लागू दे, पोरांना समाधान नांदावं म्हणून मी प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करेल. मग मी जिथे राहते तिथे माझ्याकडे मुंबईकडे मुंबईमध्ये पण फोटो होता, आता कतारमध्ये पण सगळं सामान होतं, पण आता सुनेकडे फर्स्ट टाईम आली होती ना आणि पहिलाच पहिलीच पौर्णिमा होती आणि आता तर ग्रहण पण लागते, तरी पण आम्ही पूजा मांडायला घेतली. मी ग्रहणाच्या अगोदरच पूजा होऊन जाईल माझी. इकडे ग्रहणाचा टायमिंग वेगळा आहे ना, त्या हिशोबाने मी पूजेला बसले. हे बघा अशी पूजा मांडणी करून घेतली आणि आता सुरुवात करते. सगळं बसून जागेवरच घेऊन घेतले एका जागेवर आणि आता सुरुवात करते पूजेला. पाहू शकता आता दूध पाण्याने, हे बघा दूध घेतले, हे बघा दूध पाण्याने अभिषेक करून घेईल. गंगाजल घेतले इथे, हळदी कुंकू, आणि आता सुरुवात केली करते पूजेला. पाहू शकता तुम्ही अशी पूजा मांडणी केली. हे बघा रांगोळी काढून घेतली छो जशी जमेल तशी बघा. आणि आता सुरुवात करूया पूजेला. अशी पूजा मांडणी करून घ्यायची. सर तुम्हाला जर सत्यनारायणची पूजा करायची असेल ना, तशी साधी सोपी पूजा मांडणी आहे, मी तुम्हाला पुढची दाखवते. आणि खरंच करत चला, प्रत्येक पौर्णिमेला ना सत्यनारायण करत चला, खूप छान. तुम्हाला सत्यनारायणाची नसेल करायची तर सत्यनरेंद्र पूजा करत चला आणि मागून घ्या सद्गुरूंना, आपल्या माऊलींना, की माऊली मी प्रत्येक पौर्णिमेला तुमची अशी पूजा मांडेल म्हणून. सेम सत्यनारायणची पूजा मांडतो तशीच पूजा मांडणी आपल्या नरे सत श्री सत्यनरेंद्र पूजा म्हणून पण येते. इथे फक्त यांचा पू सत्यनारायणच्या फोटोच्या ऐवजी आपल्या गुरूंचा फोटो येतो. बस अशी पूजा तुम्ही मांडू शकता आपल्या गुरूंची प्रत्येक पौर्णिमेला. आणि खरंच करत चला, काय नाही आपल्या घरामध्ये काय लागतो, अर्धा एक तासात पूजा होऊन जाते आणि घरामध्ये याच्याने खूप फरक पडतो. सुख शांती समाधान लांबतं. आपण जेवढं कमवतो ती लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये बरकत राहते. त्याच्याकरताच ह्या थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या घरामध्ये सुख समाधान नांदण्याकरता. आणि मी त्याचकरता मागून घेतल्या, मी तर संकल्प घेऊनच केलेले की मी प्रत्येक पौर्णिमेला पूजा मांडेल म्हणून. मग मी कुठे का असं अबुधाबीमध्ये आहे तर आज पहिल्यांदा मांडते, मुंबईत असू दे नाही तर कतारमध्ये असू दे, मी कुठेही असू द्या, पण अशी पूजा मांडणी करते. मग आज सुनेने हा मस्त फोटो आणून दिला बघा ना, आणि भेटून पण गेला तिला इथे फोटो, खूप छान फोटो भेटला सत्यनारायणचा.
तिने पटकन जाऊन खालून घेऊन आली माझ्याकरता हा फोटो की आई तुम्हाला पूजा मांडायची आहे ना. मी तिला म्हटलं बाळा इथे मांडते, नवीन रूम आहे तुमचा, मी पहिली पूजा इथे मांडून घेते, चालेल बोलली. हे हेच हे हेच फरक आहे की हे संस्कार की जी सद्गुरूंच्या सान्निध्यात राहिलो माझी मुलं म्हणून कुठलीच गोष्ट मला नाही म्हणत नाही. मी फक्त सांगायची खोटी की माझी मुलं हो तुला करायचं ना तू कर म्हणतात पटकन. हे बघा अशी पूजा मांडणी झाली. आता संकल्प घेते आणि पूजेला सुरुवात करते, म्हणजे वाचायला सुरुवात करते. हे बघा असे साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची सत्यनारायण पूजेची. ही बघा कळसामध्ये रुपया आणि कॉईन आणि तांदूळ, अक्षदा, हळदी कुंकू टाकायला विसरू नका. आणि बघा बाप्पांची सुपारी, इथे कुलदेवतेची सुपारी आणि इथे वरुण देवतेची सुपारी. ही बघा अशी पूजा मांडणी झाली. आता संकल्प घेते आणि पोथी वाचायला सुरुवात करते. हे बघा अशा पद्धतीने माझी सत्यनारायणची पूजा पूर्ण झाली. पूजा कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्हीही जमलं तर अशी सत्यनारायण पूजा प्रत्येक पौर्णिमेला करत चला. स खूप छान असतं घरामध्ये, खूप छान वाटतं घरामध्ये अशी पूजा वगैरे केलं तर. आणि खरंच करत चला, काय लागतं त्याला अर्धा एक तास लागतो आणि एवढाच प्रसाद बनवायचा, एकदम प्रसाद थोडा बनवायचा असतो आणि तो फक्त घरातल्यांनीच खायचा असतो, बाहेरच्यांना द्यायचा नसतो हा प्रसाद. म्हणून हा प्रसाद सत्यनारायणचा आम्ही एकदम थोडा बनवतो. आणि बघा करत चला पूजा. अशा पद्धतीने माझी पूजा पूर्ण झाली. आणि पोथी जर नसेल आपल्याकडे तर गुगलवरती, मी तर गुगलवरती सर्च करून वाचून घेते आणि आरती करून घेते. मनोभावे काहीच नाही याचा, मी उपवास वगैरे नाही झेपत मला, मी उपवास नाही धरत. फक्त संध्याकाळ झाली की संध्याकाळनंतर ही पूजा मांडायची असते. मी साडेपाच सहाला पूजा मांडायला घेते. एक तासामध्ये सगळं होऊन जातं, वाचन वगैरे सगळं, आरती बिरती पूजा मांडणी सगळं एक तासात होतंच होतं. आणि बघा तुम्हाला जर वेळ असेल तर सकाळी पूजा मांडणी करून घ्यायची आणि संध्याकाळी पोथी वाचून घ्यायची तरी चालतं, काही हरकत नाही. पण याची पूजा, सत्यनारायणची पूजा संध्याकाळीच करायची असते. ही बघा अशा पद्धतीने आज माझी पूजा झाली. कशी वाटली पूजा नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. Thank you.